आम्ही सर्व प्रवाशांना याद्वारे आवाहन करतो की रेल्वे ट्रॅक क्रॉस करू नये, त्याच पद्धतीने ओव्हरब्रिजचा वापर करावा, त्याच पद्धतीने रेल्वे प्रवासादरम्यान बाहेर लटकून किंवा स्टंट करून किंवा फुटबोर्डवरती उभा राहून प्रवास करू नये. सतर्कतेने प्रवास करणे गरजेचे आहे आणि त्या दृष्टीने आम्ही गर्दीचे नियोजनाच्या दृष्टीनेही उपाययोजना करत आहोत. आम्ही रेल्वे प्लॅटफॉर्मवरती मेगाफोनद्वारे अनाऊन्सिंग करून लोकांमध्ये जनजागृती निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच पद्धतीने डोंबिवली स्टेशनच्या ज्या ठिकाणी लोक पटरी क्रॉस करतात त्या ठिकाणी उद्घोषणात्मक किंवा जाहिरात पर त्या ठिकाणी बोर्ड या ठिकाणी बनवण्यात आलेले व त्याद्वारेही जनजागृती करण्याचा आम्ही लोकांमध्ये प्रयत्न करीत आहोत. ठिकाणी पोलीस कर्मचारी आम्ही तैनात केलेले आहेत व त्यांच्याद्वारेही रेल्वे पटरी क्रॉस करणाऱ्या लोकांना जनजागृती प्लस त्यांच्यावर कारवाई करत आहोत. त्याच पद्धतीने जे फुटबोर्डवरती उभा राहून जे प्रवासी प्रवास करतात तर त्यांनाही आम्ही गाडीच्या आतमध्ये चांगल्या पद्धतीने प्रवास करण्याबाबत तसेच बाहेरून लटकून प्रवास न करण्याबाबत वेळोवेळी मेगाफोनद्वारे सूचना देत असतो. आम्ही सर्व प्रवाशांना याद्वारे आवाहन करतो की रेल्वे ट्रॅक क्रॉस करू नये, त्याच पद्धतीने ओव्हरब्रिजचा वापर करावा, त्याच पद्धतीने रेल्वे प्रवासादरम्यान.